नागनाथ विद्यालयाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. नागनाथ विद्यालय मोहोळ या ठिकाणी शिकत असणारी वैष्णवी आदलिंगे या विद्यार्थिनीची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. आंध्र प्रदेश विजयवाडा येथे होणाऱ्या शालेय राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी निवड झाली असून यावेळी तिला शुभेच्छा देताना प्रशालेचे प्राचार्य म्हणाले की आमचे क्रीडा शिक्षक विद्यार्थी घडवण्यासाठी अथक परिश्रम घेतात. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आमच्या प्रशालेमध्ये केला जातो. विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन आमच्या शिक्षकाकडून दिले जाते. त्यामुळेच अनेक वर्ष राष्ट्रीय खेळाडू बनवण्याचा मान आमच्या प्रशालेच्या शिक्षकांना आहे. त्याचबरोबर अडुसष्टाव्या राष्ट्रीय शालेय व्हॉलीबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस आंध्र प्रदेश विजयवाडा या ठिकाणी संपन्न होत असून सदर विद्यार्थिनी दोन वेळेस राष्ट्रीय खेळाडू शालेय गटातून झाली असून तिचे तीस डिसेंबर ते तीन जानेवारी सांगली वाळवा या ठिकाणी राज्याचे प्रशिक्षण होणार असून त्यामध्ये संघ विजयवाडा या ठिकाणी सहा ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी जाणार असून या स्पर्धेसाठी राष्ट्रीय मार्गदर्शक जमीर आत्तार सर व महिला मार्गदर्शिका प्रज्ञा वरेकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचा संघ या राष्ट्रीय स्पर्धेसाठी जाणार असून त्यांना विद्यालयाच्या वतीनेही शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रशालेचे उपप्राचार्य प्रकाश शिंदे, ज्येष्ठ शिक्षक दिलीप कुमार दीक्षित, सोमनाथ राजमाणे, नीलकंठ शिंदे, तालुका क्रीडा समन्वयक संभाजी चव्हाण, क्रीडा शिक्षक समीर शेख, आबानाना गावडे, मोबिन शेख, सुनील गायकवाड, संतोष सीताप युवा सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी विश्वनाथ सोनवणे, नागेश साळुंखे, शंकर काळे, अनंत बोराडे, राजेंद्र गवळी, प्रताप क्षीरसागर, दीपक चव्हाण, ज्ञानेश्वर होनखांबे, कल्याणराव वागज, कुमार कांबळे, प्रशालेतील व ज्युनियर कॉलेज सर्व शिक्षक शिक्षिका शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.